भारताचं एक सुंदर अशा प्रकारचं चित्र या मुखपृष्ठावर ज्यांनी छापलं, या पुस्तकातल्या कवितेचं प्रत्येक पान सेवन्टी जी एस एमचं जवळजवळ भारी कागद वापरलेला आहे, कुठेही कंजूसपणा केला नाही. असे परिसस्पर्श झालेले गिरीश भांडवलकर, त्याचबरोबर धनगर समाजाचे अंतरंग आपल्या साहित्यातून मांडणारे सन्माननीय संदीप काकडे, ज्यांनी सुंदर असं समीक्षा या ग्रंथाची केली आणि ग्रंथाच्या बाहेरचे प्रवीण जोशी ज्यांनी प्रामुख्यानं मांडले, ज्यांनी घरकुला घरकुलाच्या प्रश्नावरती रान उठवलं, शासनाशी संघर्ष केला, तो संवेदनशील अशा प्रकारचा माणूस प्रवीण जोशी मधला ज्यांनी आपल्या समोर ठेवला, ते त्यांचे मित्र आणि या गावाचे सुपुत्र सन्माननीय कांचनजी, या कार्यक्रमाचं सुंदर संचलन करणारे आमचे नवे मित्र, प्रास्ताविकामध्ये आणि परिचयामध्ये आणि स्वागतामध्ये प्रचंड वेळ गेला, परंतु त्यांचा नाईलाज आहे. पाहुणेच एवढे जबरदस्त आणि एवढ्या मोठ्या संख्येनं हजर आहेत. या कार्यक्रमाची ती शोभा आहे, सर्वार्थाचं ते वैभव आहे. आणि म्हणून संचलन करताना ज्यांची कसरत झाली ते सन्माननीय भारतजी, त्याचबरोबर आपला शिक्षक प्रतिभा संपन्न आहे. पहिलं पुस्तक हौसेचं असेल असं वाटलं, पण तिसऱ्या पुस्तकाच्या वेळेला ज्याच्या प्रतिभा शक्तीचं भान ज्या वरिष्ठ अशा प्रकारच्या शिक्षण अधिकाऱ्याला झाली, त्याचं भान आलं आणि ज्यानं मुक्त कंठानं आपलं कौतुक केलं. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रातला वरिष्ठ.